श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक ३५४. उपशम प्रकरण, सर्ग २९. वसिष्ठ म्हणाले, रामभद्रा, अशा रीतीने देवांची सहस्त्र वर्षे उलटून गेल्यावर तो असुरश्रेष्ठ बली समाधीतून उठला. बलीने समाधी विसर्जन केल्याचे समजताच सर्वत्र आनंदी आनंद झाला. सर्व जन येण्यापूर्वी बली समाधी कालातील अनुभवासंबंधाने विचार करीत म्हणाला, या अनिर्वचनीय समाधी सुखाचा अनुभव मी क्षणभरच घेतला खरा, परंतु इतक्या अल्पकाळात देखील माझ्या चित्ताला केवढी विश्रांती मिळाली आहे. यास्तव मी आता ह्याच पारमार्थिक स्थितीचा अनुभव घेत राहणार. कारण ह्या बाह्य विषयांचा आणि ऐश्वर्याचा कितीही उपभोग घेतला तरी त्यात काय अर्थ आहे? त्यापासून असे विश्रांती सुख व असा परमानंद थोडाच मिळणार आहे. असा विचार करून तो पुन्हा समाधीत रत होणार तोच त्याचे अनुचर जमा झाले. त्यांच्याकडे पाहत त्याने स्वगत भाषण केले. तो मनाशी म्हणाला, ज्याचे सर्व संकल्प क्षीण झाले आहेत अशी चित हेच माझे वास्तविक स्वरूप आहे. अशा चित स्वरूपाला ह्या जगात उपादेय वा ग्राह्य असे काय आहे? तर काहीच नाही. मनाला जी विषयांची आसक्ती उत्पन्न होते ती केवळ विषयांच्या दर्शनाने होत नसून विषयांकडे ग्राह्य बुद्धीने पाहिल्यामुळेच उत्पन्न होते. तेव्हा मी आता समाधी लावून बसू की व्यवहार करू? मोक्षाच्या इच्छेने समाधी लावून बसावे म्हटले तर मला बद्ध कोणी केले आहे म्हणून मी मोक्षाची इच्छा करावी? मी वस्तुतः बद्ध नसताना मोक्षाची इच्छा करावी हा निव्वळ बालिशपणा होय. मला आता बंध नाही आणि मोक्षही नाही. माझे पूर्वीचे अज्ञान, माझा मूर्खपणा आणि हव्यास आता नाहीसा झाला आहे. मला आता ध्यान कशाला पाहिजे आणि समाधी लावून तरी काय करावायचे आहे? ध्यान अध्यान भ्रम टाकून टाकून देऊन आपले प्रत्येक आत्मरूप अवलोकन करीत असता माझ्यापुढे जे जे यावयाचे असेल ते ते येऊ दे. ते आले म्हणून माझ्या आत्मस्वरूपात काही वाढ होत नाही किंवा ते गेले तरी त्यात कमी होत नाही. मला आता ध्यानाची इच्छा नाही की ध्यानरहित स्थितीची इच्छा नाही. भोगांची गरज नाही की भोगरहित राहण्याची आवश्यकता नाही. मी आता शांत चित्ताने सर्व अवस्थांमध्ये सारखा राहणार. मला आता परतत्वाची इच्छा नाही, जगत स्थितीची जरुरी नाही, ध्यानस्थितीत राहून मला काही प्राप्तव्य नाही आणि ह्या वैभवाशीही मला काही कर्तव्य नाही. देहाशी संबंध नसल्यामुळे मी मृत नाही, प्राणांशी संबंध नसल्याने मी जिवंत नाही. मी सत नाही की असत नाही. तसेच हे शरीर माझे नव्हे आणि माझ्या व्यतिरिक्त असणारी ही भुवनेही माझी नव्हे. अशा या माझ्या बृहत व्यापक आत्मस्वरूपाला माझा नमस्कार असो. या जगाचे राज्य असो किंवा नसो, त्याच्याशी मला काय कर्तव्य आहे? मी आपल्या आत्मस्वरूपात शांत होऊन राहतो. ध्यान करून मला काय साधायचे आहे? मला जर काहीच कर्तव्य नाही किंवा कशाचीच अपेक्षा उरली नाही, तर माझ्याकडे येणारे राज्यादी विषय येईनात का? मी त्यांना प्रतिबंध तरी काय म्हणून करावा? माझे शरीर प्राप्त कर्मात व्यवहार करीत राहिले तरी त्यात काय बिघडले? त्यात माझे मन जोपर्यंत आसक्त होत नाही तोपर्यंत त्या व्यवहारांपासून मला काही लाभ नाही व माझी काही हानी देखील नाही. याप्रमाणे विचार करून त्या ज्ञानवंत बलीने दैत्यांनी केलेले प्रणाम दृष्टीपातानेच ग्रहण केले. नंतर तो ध्येय व वासना यांचा पूर्णतः त्याग करून सर्व राज्यकारभार पूर्ववत करू लागला. त्याने देव, ब्राह्मण आणि गुरुजन यांची पूजा केली. सुहृत, बांधव, सामंत आणि इतर सज्जन यांचा सत्कार केला. नोकरांना देणग्या देऊन संतुष्ट केले. याचकांना दान दिले आणि वैभव अर्पण करून स्त्रियांची मने सुप्रसन्न केली. मग त्याने शुक्राचार्यांच्या सहाय्याने अश्वमेघ यज्ञ करून सर्व भुवनांना तृप्त केले. बली हा भोगांची इच्छा करणारा नसून मोक्षार्थी आहे असे जाणून श्री विष्णूंनी बलीचे कल्याण करण्याकरिता त्याला युक्तीने फसवून त्याच्यापासून तिन्ही भुवने हिरावून घेतली आणि त्याला पाताळात प्रस्थापित केले. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.